नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस आणि उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. ही जी ट्रेंड लाईन आपण काढली होती याच्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे इथून जरी मार्केट खाली तर ही रेंज जी आहे ही प्रॉफिट बुकिंग झोन झाली. आणि परत एकदा महत्वाचा विषय म्हणजे काय की मार्केट जे आहे हे बाउन्स बाउन्स बॅक होऊन परत डेफिनेटली आपण कालच्या क्लोजिंगच्या सुद्धा वरच्या हिशोबाने जवळपास ही जी रेंज आहे जी ब्रेकआउट झोन ठरणार आहे, एक सत्तेचाळीस आठशेची रेंज जी आपण काढली होती त्या रेंजच्या आसपास क्लोज दिली आहे. म्हणजे थोडक्यात त्या मार्केट जे आता करंट मध्ये बॉटम बनवण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात घ्या. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की मार्केटमध्ये सेलिंग थांबतेय? असं म्हणू शकतो का? डेफिनेटली येस, असं आपण म्हणू शकतो की मार्केटमध्ये सेलिंग जी आहे ही थांबतेय, ही लक्षात असू द्या. जर आपण हीच अनालिसिस जर डेलीवरती येऊन जर बघितली असेल तर तुम्हाला समजेल की आजच्या कॅन्डलच्या आसपास इथे का जवळपास आजची कॅन्डल एक पॉझिटिव्ह बनली आणि डेफिनेटली एक जवळपास म्हणू शकतो एक बॉटमला आपल्याला एक व्यवस्थित पॉझिटिव्ह पॅटर्न आणि पॉझिटिव्ह सेटअप बघायला मिळाला. काय करू शकतो उद्यासाठीचे अनालिसिस करायच्या आधी सर्वात महत्वाचं म्हणजे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे आपला, जो पन्नास जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे आपला की मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यावरती मार्केट होल्ड झालेलं आहे, ते म्हणजे हे, आणि त्याच्यावरती क्लोजिंग दिलेली आहे डेली टाइम फ्रेमवरती. कोणत्या टाइम फ्रेमवरती? डेली टाइम फ्रेमवरती फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज दिलेला आहे मार्केटनी. आणि सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट आहे बरं का, फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती मार्केट जर क्लोज असेल तर ही सगळ्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ठीक आहे, सो आता क्लो आता जवळपास बाय करायचं असेल तर कसं करू शकता, आजच्या दिवसाच्या कॅन्डलच्या हायच्या वरती मार्केट टिकणं टिकणं गरजेचं आहे, लक्षात असू द्या बस. आणि सपोर्ट रेंज मार्क करायचे असेल तर आज जिथून तुम्हाला रिजेक्शन बघायला मिळाला हा एक सपोर्ट बघायला मिळू शकतो, प्लस जिथे ओपन झालं त्याच रेंजच्या वरती जवळपास क्लोज दिला, एक चांगली positive second most bullish candle झाली आजच्या दिवसाची. हे कॅन्डल तुम्हाला ऑलमोस्ट पॉवरफुल बुलिश आणि बाईकचा प्रेशर खालून बघायला एक बघायला मिळतो या कॅन्डल मधून, लक्षात घ्या. त्याचबरोबर कालचा सुद्धा लो महत्वाचा आहे, म्हणजे त्रेचाळीस हजार तीनशे, कारण त्याच्यावरती क्लोजिंग दिले, तर दोन सपोर्ट खालचे आणि वरचा एक रिजेक्शन झोन परफेक्ट आपल्याला बघायला मिळते. चला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती इथे आल्यानंतर आता सर्वात महत्वाचा विचार करा की हा जो ट्रेंड होता हा संपलाय का टोटल? कोणता? हा जो डाऊन ट्रेंड जो होता हा डाऊन ट्रेंड संपलाय का? डेफिनेटली येस, हा ब्रेकआउट दिला डाऊन ट्रेंडला, पण ब्रेकआउटच्या वरती होल्ड करून टिकून जर जात असेल तरच आपण कंटिन्युअस आपण म्हणू शकतो बाईंग मध्ये आपण विचार करू शकतो, बाय करायचा विचार करू शकतो, लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता ट्रेड कसा करायचा, सर्वात महत्वाचं एक वाक्य लक्षात घ्या. वरचेच लेवल जे आहे त्या काढताना आपण सर्वात महत्वाचं म्हणजे आहे की थोडीफार काळजीपूर्वक लेवल्स काढणं गरजेचं आहे, लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास काय याच्या पाठचं कारण काय, ऑलरेडी मार्केटने आता थोडाफार का असं पुल बॅक मध्ये आलाय, थोडाफार का असं बॉटम बनवण्याचा प्रयत्न करतोय, थोडाफार का असं होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय निफ्टी बँक, परंतु विषय कसा आहे लगेच तिथे ट्रेंड चेंज होत नाहीये, हे वाक्य लक्षात असू द्या. लगेच तिथे ट्रेंड चेंज होत नाहीये किंवा ट्रेंड बेंड होत नाहीये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मी काय सांगतोय तुम्हाला समजत असेल माझ्या मते. त्यामुळे वरचे जर रेंजेस काढायचे असेल तर ही एक लेवल ऍड करूया आणि त्याच्या पाठोपाठ ही एक करूया, आणि त्याच्या वरची रेंज काढायची असेल तर ही, जवळपास तीन मेजर लेवल्स वरच्या आपण ऍड करत आहोत, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर या सगळ्या रेंजेस ज्या या सगळ्या ही हा जो टूल आहे या टूलचं नाव काय, Fibonacci retracement, one of the best tool आहे. कसा वापरायचा, काय करायचं, डेफिनेटली व्हिडिओ बनवणार, पण त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळ्या गोष्टी करत राहा, जेणेकरून मार्केट मराठी आपली थोडीफार वरच्या दिशेने होते, मराठी माणसाचं चॅनल थोडाफार आपलं ग्रो होते. ठीक आहे, त्याचबरोबर ट्रेंड लाईन आपली कशी राहील, ट्रेंड लाईन आपली आता करंटमध्ये निगेटिव्हच ठेवायची का? उत्तर आहे हो, करंटमध्ये तर निगेटिव्हच ठेवायची आहे. ठीक आहे, मग ट्रेंड लाईन आपली कशी राहील बघा, इथून जवळपास काढला तर ट्रेंड लाईन आपली अशी राहू शकते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो ब्रेकआउट आपल्याला ग-, बघणं गरजेचं आहे, थोडाफार हा डाऊन ट्रेंडच आहे. सो बाईंगसाठी काय करायचं आहे, उद्या जर गॅप अप मार्केट ओपन झालं तर काय करू शकतो? उद्या गॅप अप ओपन झालं तर पहिलं ह्या रेंजच्या वरती होल्ड करणं गरजेचं गरजेचं आहे. अठ्ठेचाळीस हजार एकशे सत्तावीसच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती किंवा तुम्ही सीई बाय करू शकता, बाय करू शकता, सीई म्हणजे कॉल बाय करू शकता. सरळ टार्गेट अठ्ठेचाळीस चारशे तुम्ही ठेवू शकता, ते म्हणजे ह्या रेंज पर्यंत. हे दुसरं टार्गेट, हे खालचं पहिलं टार्गेट, याच्यावरती टिकलं तर हे तिसरं, दोन तीन बॅक टू बॅक टार्गेट तुम्ही ठेवू शकता, लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु आणि लगेच बाईंगचा विचार करू नका. पहिलं जर गॅप अप झालं तर ह्या रेंजवरती होल्ड करू द्या. होल्ड कसं करतं, पहिली एक पॉझिटिव्ह कॅन्डल क्लोज होते, ह्या कॅन्डल एक लेवलच्या वरती क्लोज झाली तरच बाय करा, अन्यथा बाय करू नका. साईडवेज ओपन होऊन जात असेल तर बिंदास बाय करू शकता. जशी लेवल तोडत असेल तर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हजार आठशे साडेसष्टच्या वरती टिकलं तर बिंदास मोमेंटम बघायला मिळू शकते. परत मार्केट जर इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करू शकतो का? डेफिनेटली या सत्तेचाळीस ह्या रेंजमध्ये ओपन झालून खाली येत असेल तर सत्तेचाळीस सहाशेच्या खाली टिकलं तर डेफिनेटली पुट बाय करून सत्तेचाळीस चारशेचं टार्गेट तुम्ही किंवा सत्तेचाळीस तीनशे टार्गेट घेण्याचा बुक एक प्रयत्न करू शकता. परंतु लक्षात घ्या, ही जी रेंज आहे थोडंफार कसं आहे साईडवेज रेंज असणार आहे, त्यामुळे इथून जर खाली येत असेल मार्केट तर इथे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर जर गॅप डाऊन ओपन झालं तर मार्केट सरळ टिकलं सत्तेचाळीस तीनशेच्या खाली तरच तुम्ही पीई बाय करायचं आहे, अन्यथा बाय करू नका, हे लक्षात असू द्या. सिम्पल अनालिसिस बँक निफ्टीचं with proper simple great setup. समजलाय का? समजलं असेल तर आपण थेट उडी मारूया निफ्टीकडे. निफ्टीचा विचार केला तर निफ्टीने सुद्धा ही जी रेंजेस काढल्या होत्या या रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक केलेलं आहे. लक्षात घ्या, सकाळच्या पंधरा वीस मिनिटात तुम्हाला एक एकतर्फी मुवमेंट बघायला मिळाली, त्याचा चांगले प्रॉफिट काढला असतं, त्याच्यानंतर थोडंफार साईडवेज गेलं, मग थोडंफार पुलबॅक मध्ये उचललेलं आहे, लक्षात असू द्या. त्याचबरोबर थेट डेली टाइम फ्रेम वरती डेलीवरती आल्यानंतर तुम्हाला एवढंच बघायला मिळेल की ही जी रेंज आहे या रेंजच्या आसपास आधी सुद्धा मार्केटने इथे कुठेतरी सपोर्ट घेतला होता, हे लक्षात असू द्या. सो आता सुद्धा मार्केटने तेच केलेलं आहे, ह्याच रेंजच्या आसपास एक व्यवस्थित प्रॉपर सपोर्ट घेतलेला आहे. त्यामुळे म्हटलं होतं या सेलिंग थोडाफार हे कुठेतरी बाउन्स बॅक होणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता उद्याचा दिवस महत्वाचा आहे, निफ्टी बँक ह्याच्यावरती कुठेतरी एक क्लोज होऊन जाऊ. डेफिनेटली काय एक विषय तुम्हाला एक सांगतो, बँक निफ्टी डेफिनेटली टिकले पन्नास मुव्हिंग ॲव्हरेज वरती, पण आता निफ्टी जो आहे हिची जी रॅली आहे किंवा ट्रॅव्हल म्हणू शकता फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज पासून पर्यंत तर चालू होणार जवळपास काय या सेलिंग नंतर जर हा पुलबॅक जो आहे डेफिनेटली हा जो पुलबॅक आहे थोडाफार इथपर्यंत येऊन जर टिकत असेल तर आपण म्हणू शकतो पुलबॅक, पण फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती टिकलं तर म्हणू शकतो परत मार्केट या हायपर्यंत एक जायला तयार आहे, हे लक्षात घ्या वाक्य मी काय सांगतोय ते. ठीक आहे, त्याचबरोबर आता जर रेंजेस काढायचे असेल तर सर्वात महत्वाचा आजचा कॅन्डलचा लो आपण मार्क करूया पहिला, त्यानंतर आजच्या कॅन्डलचा हा हाय मार्क करूया, त्यानंतर वरचं टार्गेट आपण सेट करू शकतो हे वरचे लेवलच्या आसपास, आणि खालचा एक महत्वाचा छोटासा सपोर्ट काढू शकतो तो म्हणजे हा.
डेली टाइम फ्रेम वरतीच वरचे दोन रिजेक्शन्स आणि खालचे दोन सपोर्ट्स आपल्याला परफेक्ट बघायला मिळालेले आहेत, हे लक्षात असू द्या. सो आता ट्रेड कसा होईल? सर्वात महत्वाचं म्हणजे निफ्टीचा सुद्धा तोच विषय आहे. सो आपण तोच टूल वापरूया, फिब रिट्रेसमेंट. बघा या टूल प्रमाणे आपल्याला एक चार्ट प्रमाणे एक बघायला मिळते की मार्केट जे आहे आता इथून जर वरती उचलं तर सेट्स कसे, टार्गेट कसे सेट करू शकतो. हा एक टार्गेट सेट करू शकतो, त्याच्याबरोबर ते आपण हा एक करू शकतो आणि त्याच्याबरोबर ती वरती आपण हा एक करू शकतो. हे जवळपास तीन टार्गेट्स एक बॅक टू बॅक सेट करू शकतो, हे लक्षात असू द्या. इथून खाली येताना जवळपास ही एक रेंज आहे, हे लक्षात असू द्या. आता मी कसे काढले काय काढले एकदम डीप डिटेल्स दिसते, ते डीप डिटेल्स त्याच्यामध्ये जात नाहीये, परंतु डेफिनेटली काहीतरी डेफिनेटली सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, हे वाक्य लक्षात असू द्या. लाईक करणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त व्ह्यूज वाढवणं गरजेचं आहे, ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, मग हळूहळू आपण त्या गोष्टी बघणार आहोत. ट्रेंड लाईन आपली अशीच राहणार आहे, आता सध्या तरी आपण अशीच ठेवायची. ओके, सिम्पल अनालिसिस तयार झालेला आहे. आता ट्रेड कसा करू? सर्वात महत्वाचं म्हणजे एक वाक्य सांगतो, मार्केट ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. एक बावीस हजार दोनशेच्या वरती गॅप अप झाला, बावीस दोनशेच्या वरती होल्ड केलं टिकलं तर पहिलं टार्गेट तुम्ही हे घेऊ शकता बावीस तीनशेच्या वरती कॉल बाय करून किंवा फ्युचर बाय करून. आणि ह्याच्यावरती टिकलं डेफिनेटली हे एक छोटंसं टार्गेट इथे सुद्धा तुम्ही मध्ये टाकू शकता बावीस तीनशे पन्नास, त्याच्यावरती बावीस चारशे, त्यावरती टिकलं तर बावीस पाचशे किंवा त्याच्यावरती बावीस सहाशे, हे दोन टार्गेट दोन तीन टार्गेट वरच्या दिशेने तुम्ही ऍड करण्याचा प्रयत्न करू शकता. सेल करायचं असेल जर ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन जर खाली येत असेल तर डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता. बावीस हजार सेहेचाळीसच्या खाली कुठेतरी टिकलं तर डेफिनेटली बावीस हजार किंवा बावीस नऊशे बत्तीस म्हणजे थोडक्यात काय या स्विंग लो पर्यंत टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु गॅप डाऊन ओपन झालं या रेंजच्या आसपास तर डेफिनेटली बावीस हजार नऊशे बत्तीसच्या खालीच कुठेतरी तुम्ही अग्रेसिव्ह सेल करू शकता, किंवा सॉरी डिफेन्सिव्ह सेल करू शकता. टार्गेट जे आहे डेफिनेटली तुमचं हे तुम्ही बुक करू शकता, कारण एकवीस आठशे एक चांगला सपोर्ट राहिलाय. हळूहळू एकवीस नऊशे हा सपोर्ट होते, दोनशेच्या वर बावीस हजारच्या वरती टिकण्याचा प्रयत्न करतोय. जसं जसं मार्केट होईल तसे तसे खालचे सपोर्ट स्ट्रॉंग होत जातील. परंतु आता उद्या जो आहे मार्केट व्यवस्थित निर्णय देणं गरजेचं आहे. जर साईडवेज राहिलं तर ह्या रेंजमध्ये साईडवेज राहू शकतं, परंतु जर वरती टिकलं तर डेफिनेटली मार्केट परत ह्या रेंजमध्ये कुठेतरी बघायला मिळू शकतो आपल्याला, लक्षात असू द्या. समजलंय का सांगा? सरळ साध्या सोप्या भाषेत सांगितलं निफ्टी बँक निफ्टी चॅनल उद्यासाठीच्या बाईंग सेलिंगच्या सगळ्या लेवल्स मित्रांनो. सो सांगितल्या तर सगळ्या गोष्टी करा, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.